नमस्कार मंडळी, मागे अनेक जणांनी माझ्या स्टेटसवर सावित्री नदीचा एक व्हिडिओ पाहिला होता. आता त्यावेळीची सावित्री नदी आणि आत्ताची सावित्री नदी याच्यामध्ये खूप फरक आहे, कारण दोन तीन दिवस काही खूप मोठा पाऊस झालेला नाही आहे, त्यामुळे पाणी जे आहे ते थोडं नितळ आहे. आणि तेव्हाचं पाणी काय होतं तर लाल गढूळ रंगाचं होतं, ज्याच्यावर माती वाहून आली होती. आता हे असं नयनरम्य असं दृश्य आहे. हे दृश्य पाहिल्यानंतर श्रीमद भगवद्गीतेतला एक श्लोक आहे, त्या श्लोकाची आठवण झाली म्हणून आपण हा व्हिडिओ करत आहोत. भगवद्गीतेचा अकरावा अध्याय, त्या अकरावा अध्याय आहे विश्वरूप दर्शन योग, ज्याच्यामध्ये भगवंताने श्रीकृष्णाला विश्वरूप दर्शन दाखवलंय. त्या विश्वरूप दर्शनाच्या वेळी कसं भगवंताच्या मुखामध्ये सर्व प्राणी मात्र जात आहेत त्याचं वर्णन करतानाचा अकराव्या अध्यायातला श्लोक आहे. यथा नदीनां बहवोऽम्बुवेगा समुद्रमेवाभिमुखा द्रवन्ति तथा तवामी नरलोकवीरा विशन्ति वक्त्राण्यभिविज्वलन्ति. इथे भगवद्गीतेतले काही महत्त्वाचे श्लोक असे आहेत की जिथे उदाहरण देऊन भगवंताने श्रीकृष्णाला सांगितलेलं आहे की जसं पावसाळ्यामध्ये नदीचा वेग हा खूप प्रचंड असतो आणि त्या प्रचंड वेगाने ती सागराच्या मुखामध्ये प्रवेश करते, तसे हे लढणारे अनेक वीर आहेत, पितामह भीष्म असतील, द्रोणाचार्य असतील, हे काय प्रचंड वेगाने भगवंताच्या अनेक मुखांमध्ये प्रवेश करताना अर्जुनाला दिसत आहेत. त्याचं वर्णन हे अकराव्या अध्यायामध्ये या नदीच्या वेगामध्ये. त्यामुळे आज सहज जाताना असा विचार आला की आपण एक व्हिडिओ या नदीच्या वेगामध्ये, नदीच्याच बॅकग्राऊंडमध्ये करावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि भगवद्गीतेतले हे अकराव्या अध्यायातला हा श्लोक कसा वाटला ते नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक शेअर करा. रामकृष्ण हरी.